सिन्नर घोटी महामार्गावर सोनांबे शिवारात आई भवानी डोंगराजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत कोल्हा ठार. दुष्काळी परिस्थितीमुळे जंगल परिसरातील जलस्रोत पाणी नसल्यामुळे जंगली श्वापदं अन्न आणि पाण्याच्या शोधात नागरी वस्तीकडे धाव घेताना दिसत आहेत. सिन्नर तालुक्यात नागरी वस्त्यांवर बिबट्यांचा वावर तसेच नागरिकांवर हल्ले या घटना नित्याच्याच झाल्या आहेत. आता अन्न आणि पाण्याच्या शोधात हिंडणाऱ्या जंगली श्वापदांना प्राण देखील गमवावे लागत असल्याचं समोर येत आहे. सिन्नर येथील वनप्रस्थे फाउंडेशनचे स्वयंसेवक आई भवानी डोंगर परिसरात वृक्ष लागवड व संवर्धनाचं कार्य करत आहेत. बरेच स्वयंसेवक वेळ मिळेल तसे सकाळच्या सुमारास येथे श्रमदान करतात. नेहमीप्रमाणे शनिवारी दिनांक पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास स्वयंसेवक आई भवानी डोंगराजवळ पोहोचले असताना त्यांना सिन्नर घोटी महामार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेत जखमी झालेला कोल्हा बेशुद्ध अवस्थेत आढळून आला. त्यांनी पशुवैद्यकास तपासणीसाठी बोलावले, मात्र कोल्ह्याचा जागीच मृत्यू झाला होता. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.